नमस्कार मित्रांनो, GK storyteller मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. तर अनुभव हा समाधान पाटील यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. माझ्या चुलत सासऱ्यांबरोबर घडलेला हा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यांना सर्वजण धोंडू तात्या म्हणत असत. तर एक दिवस झालं असं की धोंडू तात्या रविवारच्या दिवशी शेजारच्या गावी बाजारासाठी गेले होते. तुम्हाला माहीतच असेल, रविवारी गावाकडे बाजार भरतो. बाजार वगैरे करून धोंडू तात्यांनी मटणाचा बेत आखला होता. त्यांनी लगेच किलोभर मटण घेतले आणि सायकलीला अडकवले. निघता निघता संध्याकाळचे 6 वाजून गेले होते. तिथून गावचा रस्ता फक्त अर्ध्या तासाचा होता. धोंडू तात्या आता सायकलीवरून आपल्या गावाकडे जायला निघाले. काही वेळातच ते गावच्या फाट्याजवळ येऊन पोहोचले. फाट्याजवळून गावाचे अंतर जेमतेम 10 ते 15 मिनिटाचे असेल. धोंडू तात्या सायकल चालवत होते, पण त्यांना असं जाणवत होतं की अचानक सायकलचं पैंडल मारायला खूपच जड जातोय. धोंडू तात्यांना दमही लागला होता. नेमकी सायकल जड का जाते म्हणून धोंडू तात्यांनी तिरक्या नजरेने सहजच मागे वळून पाहिलं आणि त्यांना धडकीच भरली. त्यांच्या सायकलच्या मागच्या सीटवर एक बाई तोंडावर पदर घेऊन बसली होती. आपण तर एकटेच निघालो होतो, ही बाई अचानक आली कुठून? आपण तर सायकलही कुठे थांबवली नाही, मग ही बसली कशी? नक्कीच हा काहीतरी विचित्र प्रकार दिसतोय. गावच्या फाट्यावर झटका आहे हे धोंडू तात्यांना माहीत होतं. नक्की फाट्यापासूनच आपल्या सायकलवर ही बसली असणार आणि आता ही काय आपल्याला जिवंत सोडत नसते. ते मनोमन देवाचा धावा करू लागले. भीतीने त्यांचे हातपाय कापत होते. तेवढ्यात अचानक सायकलचा तोल जाऊन सायकल खाली पडली. बाजाराची पिशवीही खाली पडली आणि मटणाची पिशवीही त्यांच्या समोर पडली.
मटणाची पिशवी बघताच सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी मटणाची पिशवी बाजूला फेकून दिली, भाजीपाल्याची पिशवी उचलली आणि लगेच सायकलवर बसले. जीवाच्या आकांताने ते जोरात सायकल पळवू लागले. थोडं पुढे जाऊन न राहून त्यांनी मागे वळून पाहिलं आणि समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी जे मटण मागे सोडलं होतं त्याच्या बाजूला एक काळीकुट्ट बाई बसलेली होती आणि ती विचित्र पद्धतीने मटण खात होती. तिचं अंग पूर्णपणे जळालेलं होतं आणि मांसाचे लचके का लचकेच खाली पडत होते. ते भयानक दृश्य पाहून त्यांनी तिथून धूम ठोकली आणि सरळ घराकडे सुसाट निघाले. काही वेळातच ते घरी पोहोचले. त्यांचा घाबरलेला चेहरा पाहून सर्वजण चिंतेत पडले. काय झालं म्हणून सर्वजण विचारत होते. तेव्हा तर ते काही सांगण्याच्या स्थितीतच नव्हते. काही वेळाने ते थोडे शांत झाले. आजींनी त्यांच्या कपाळाला अंगारा लावला. नंतर त्यांनी घडलेला सर्व प्रकार घरी सांगितला. त्यावर त्यांच्या घरातल्या एका म्हातारीने सांगितले, खूप वर्षांपूर्वी फाट्याजवळ एक काळा जादू करणारी म्हातारी राहत असे. एक दिवस अचानक जळून तिचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून लोकांना ती दिसत असते. तुझं नशीब बलवत्तर आहे म्हणून तू वाचलास. लवकर मटण फेकलं नसतंस तर कदाचित तिने तुला सोडलं नसतं आणि तुला जीव गमवावा लागला असता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.